स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही तलात माझे भक्त आहेत. आदिमाया आदिशक्ती पार्वती माता अर्थात शिवशंभू माधवांचा अंश म्हणजे साक्षात पार्वती माता अर्थात पराशक्ती देवी तुमच्या नेत्रासमोर उभी आहे. अरे भक्ता, अरे भक्त रखण्यासाठी आम्ही अनेक रूप घेतो आणि भक्तांवरील अरिष्ट दूर करतो. अनेक रूप घेऊन आम्ही या भूतलावर वावरतो. जे आमची भक्ती करतात त्यांना आम्ही भक्तीपासून कधी वंचित करत नाही. आणि म्हणूनच या भूतलावर अनेक रूप घेऊन आम्ही भक्त रखण्यासाठी तत्पर राहिलो. अनेक रूप घेऊन आम्ही भक्त रखण्यासाठी हाती बिदावरी घेतली आणि म्हणूनच अनेक रूप आहेत माझी. चंदनवनी चंदा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, चंदनवनी चंदा, केतकीवनी सुशीला, वृंदावनी रासेश्वरी, गोलोकी राधिका, राजप्रासादी राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा रूपाने मी वास्तव्य करते. सर्व भूतांच्या ठिकाणी ही लक्ष्मी माता, ही पराशक्ती माता धर्म, जाती, तेज, लज्जा, तृष्णा, तहान, भक्ती अशा रूपाने वास्तव्य करते. आणि म्हणूनच या मातेची भक्ती करा. प्रत्येक.